आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आगामी निवडणुकीत महापालिकेत सर्वाधिक नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धार. धुळे येथील शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का. कट्टर शिवसैनिक महेश मिस्त्री शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये दाखल. येत्या आगामी निवडणुकीत महापालिकेत सर्वाधिक नगरसेवक निवडून आणण्याचा निर्धार मंत्री गिरीश महाजन व प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केला असून भव्य पक्षप्रवेश सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. धुळे शहरातील शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे महेश मिस्त्री यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये भाजपमध्ये प्रवेश केलाय. मुंबई येथील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमात राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. महेश मिस्त्री यांच्यासोबत त्यांचे निकटवर्तीय अमित पवार, किरणभाऊ जोंधळे, वंदना माळी, स्नेहा मिस्त्री, धीरज कलंत्री, प्रमोद चौधरी, संजय जोराज, प्रवीण साळवे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपचे सदस्यत्व स्वीकारले. या पक्षबदलामुळे धुळे शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून हा शिवसेनेसाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. यावेळी बोलताना महेश मिस्त्री यांनी आगामी निवडणुकीत भाजपला मोठं यश मिळवून देण्याचा विश्वास व्यक्त केला. ते म्हणाले, येणाऱ्या महापालिका निवडणुकीत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणून धुळे महापालिकेला महाराष्ट्रातील अव्वल क्रमांकाची महापालिका बनवू. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्येही सर्वाधिक सदस्य निवडून आणू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला. या पक्षप्रवेशाबद्दल नवनियुक्त कार्यकर्त्यांचं स्वागत करताना मंत्री गिरीश महाजन आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आनंद व्यक्त केला. आपण सर्व मिळून धुळे शहराच्या विकासासाठी कटिबद्ध राहू आणि शहराचा चेहरा मोहरा बदलू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी भाजपचे महामंत्री विजय चौधरी, आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंबळकर, डॉक्टर सुशील महाजन, विकीबाबा परदेशी, ओमप्रकाश खंडेलवाल आणि हिरामन गवळी यांच्यासह इतरही प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
मी ठेवलंय काही लोकांना पण. एवढ्या जणांची मी नावं घेतली, हे सर्व सर्व जणांनी आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आज प्रवेश केलाय. हे मी आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय अनुप भाऊ आणि विजय चौधरी, त्याचबरोबर आमचे मित्र गजेंद्र जी, या सगळ्यांच्या आणि करपे सर या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश केलाय हे प्रथमतः घोषित करतो. आपण जनता पार्टी पक्षामध्ये आपण विश्वासाने प्रवेश केलाय. मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वजण ज्या विचाराने प्रेरित होऊन पक्षामध्ये प्रवेश केलाय, आपल्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण जे आपल्या मनामध्ये आहे ते पूर्ण करण्यासाठी हा देश परमवैभवाकडे नेण्याच्या दृष्टिकोनातून आणि महाराष्ट्र ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती कसा करेल यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वजण हातात हात घालून एकत्रपणे काम करूया, एवढंच आपण सर्वांना सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.